श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे Swami Charitra Saramrut या ग्रंथामधील प्रत्येक अध्यायाचे काय महत्त्व आहे. जर तुम्हीही स्वामी भक्त आहेत किंवा स्वामी सेवेमध्ये नवीन आहात तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करायला हवे. Swami Charitra पारायणाचे अनेक फायदे आहेत. आपण स्वामींचे पारायण करताना चुकत तर नाही ना, हा प्रश्न अनेक भक्तांना पडतो. म्हणूनच आज पारायणविषयी महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ज्यामुळे पारायण करताना कुठलीही चिंता तुम्हाला वाटणार नाही. स्वामींच्या भक्तीला काळवेळेचे बंधन नाही. सकाळी नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण केलेले चांगले. आसनावर बसून स्वामींचे नाव आणि पोथीला वंदन करून आणि त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. वाचन चालले असताना साजूक तुपाचा अखंड दिवा लावावा. पारायण काळामध्ये स्वामींच्या नामस्मरणावर आणि चरित्रकथांच्या वाचनावर लक्ष केंद्रित करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Charitra Saramrut अध्यायांची फलश्रुती काय आहे ते आपण पाहूया. तर पहिला अध्याय वाचल्यानंतर काय फलश्रुती भेटते? घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतील. दोन, प्रवास सुखकर होईल. तीन, शासकीय कामकाज लवकर पूर्ण होईल. चार, घरात अन्न कमी पडणार नाही. पाच, गुरुजवळ हट्ट करू नये. सहा, संपत्तीचा गर्व होणार नाही, चोरी टळेल. सात, सद्गुरु प्राप्ती होईल. आठ, संबंध बाधा नाहीशी होईल. नऊ, अंगी दानशूरपणा येईल. दहा, संतती प्राप्त होईल. अकरा, गुरुसेवा घडेल व गुरुकृपा होईल. बारा, गुरुसेवेत विघ्न येणार नाहीत.
तेरा, चित्तशुद्धी होईल, गेलेले धन परत मिळेल. चौदा, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप फलदायी होईल. पंधरा, दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होईल. सोळा, गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसाय प्रगती होईल. सतरा, गुरुभक्ती उत्तम होईल, गुरुकृपा होईल. अठरा, लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागेल. एकोणवीस, योगाभ्यासात प्रगती होईल. वीस, धर्मभेद भाव दूर होतील, अध्यात्मज्ञान प्राप्त होईल, मार्गदर्शक मिळेल. एकवीस, संकटातून सुटका होईल. सेवेकरींनो.